शहरातील खेळाडूंना खेळाच्या शास्त्रोक्त माहितीबरोबरच विविध खेळात राष्ट्रीय तसेच आंतरराष्ट्रीय पातळीवर नाव कमावलेल्या खेळाडूंची माहिती व्हावी, यासाठी पिंपरी चिंचवड महापालिकेच्या वतीने क्रीडा ग्रंथालय अत्याधुनिक करण्यात येणार आहे. या ग्रंथालयात विविध क्षेत्रातील खेळाडूंनी आपल्या अनुभवाच्या आधारावर प्रकाशित केलेली पुस्तके, सीडी, फोटोग्राफी उदयोन्मुख खेळाडूंच्या माहितीसाठी ठेवण्यात येणार आहे. महापालिकेच्या वतीने पिंपरीतील नेहरू नगर येथील अण्णासाहेब मगर स्टेडियममध्ये क्रीडा ग्रंथालय आणि माहिती केंद्र कार्यरत आहे. क्रीडा क्षेत्रातील तज्ज्ञ प्रशिक्षक, साहित्यिक, ज्येष्ठ खेळाडू, समीक्षक आपल्या अनुभवाच्या आधारावर तंत्रशुद्धपणे विविध क्रीडा प्रकारांची माहिती पुस्तके तसेच सीडी, फोटोग्राफी आदी साहित्याची निर्मिती करतात. या माहितीचा उदयोन्मुख खेळाडूंना मोठ्या प्रमाणात उपयोग होऊ शकतो. ही बाब लक्षात घेऊन पालिका क्रीडा विभागाने क्रीडा वाङ्मय निर्मिती करण्याचे धोरण आखले आहे. या अंतर्गत क्रीडा ग्रंथालय विकसित करण्यासाठी पालिकेची विविध ग्रंथालये मध्यवर्ती ग्रंथालयाला जोडण्यात येणार आहे. अण्णासाहेब मगर स्टेडियम येथे राष्ट्रीय, आंतरराष्ट्रीय खेळाडू तसेच पिंपरी चिंचवड परिसरातील खेळाडू, संघटना याबाबतची माहिती अद्ययावत केली जाणार आहे.